फडणवीसांनी विरोधकांवर केलेल्या टीकेला राऊतांनी त्याच भाषेत उत्तर दिलं कट्यार काळजात घुसलेली आहे त्याच्या वेदना होत आहेत असा वार फडणवीसांनी केला होता यावर उत्तर देताना राऊतांनीही फडणवीसांवर प्रहार केलाय नटसम्राटासारखं वागलं म्हणून नटसम्राट होता येत नाही हे जरा राजकारणामध्ये काही लोकांना मला सुचवायचं आहे आणि तसे ते वागले तर कट्यार काळजात घुसणार आहे आणि त्याची वेदना त्यांना होणारच आहे कारण आपल्याला माहिती आहे शेवटी आमच्या एकनाथराव शिंदेजींनी डम्पर पलटी केलाच आहे कोणाचा डम्पर पलटी होतोय आणि कोणाच्या झंपर वर जातो यांचा हे कळेल आता लक्षात घ्या ज्यांच्या कचऱ्याच्या डंपर मध्ये हे बसले आहेत तो डम्पर आहे तो कचऱ्याचा डम्पर आहे आणि त्या कचऱ्याच्या डंपर, डंपर मध्ये बसून भारतीय जनता पक्षाचा प्रवास सुरू असेल बरं का तर महाराष्ट्र डम्पिंग ग्राउंड नाही अमृत नोनी ये एक प्रोवन फॉर्मुला इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियाँ शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है कचरा हाँ या डॉपर सह महाराष्ट्र सीमापार गुजरात मध्य बाळगायला शिका हे चाकू शिरेवाले आम्ही लोक आहोत बरं का ही शिवसेना चाकू सुऱ्यातून वाढलेली आहे हे आम्हाला शिकवू नका कट्टरीच्या गोष्टी या नाटकी हे आमची कट्टार घुसली ना ती कुठे घुसते त्यांना माहिती आहे